अभिमानाने चला मिरवू संस्कृती सत्वाची, हिंदुस्थानी पुन्हा उभारू गुढी ही स्वत्वाची. स्वदेश हा स्वतंत्र करण्या आहुती देती कित्येक, स्वदेश हा सुराज्य करण्या मोदीजी नेते हो नेक. हर घर तिरंगा फडकला, हर एक देशभक्त घडला, मेरी माटी मेरा देश स्वदेशी अभिमान रुजवला. हिंदू धर्म स्वधर्म लाभला, आपुले भाग्य थोर, भगवी पताका घेऊन मिरवू चला खांद्यावर. अयोध्या मंदिरी बालकराम विराजले, हिंदू धर्मास गतवैभव पुन्हा पहा लाभले. माय मराठीस अभिजात दर्जा मिळाला, स्वभाषेस जपण्या वसा देवेंद्रजींनी घेतला. सरकारी कार्यालयात आता निनादते Marathi, M P S C technical परीक्षा मराठीत होई. देशवैभवा नेण्या मेक इन इंडिया मंत्र नवा, ध्येय एकच हा भारत आत्मनिर्भर व्हावा. भारतात स्वावलंबन नव्याने रुजले, प्रत्येक क्षेत्री राष्ट्रप्रथम स्वप्न देशाने पाहिले. विकसित भारत घडवण्यास मोदीजीच समर्थ, विकसित महाराष्ट्र घडतोय देवा भाऊंच्या नेतृत्वात. दोन्ही नेते असे लाभले पहा महाथोर, स्वसंस्कार रुजवू अंगी आपुली संस्कृती सत्वाची, हिंदुस्थानी पुन्हा उभारू गुढी ही स्वत्वाची, गुढी ही स्वत्वाची.